तर मित्रांनो, फायनली आपण स्विच झालो आहे आपल्या पुन्हा मोटोब्लॉग सेटअपमध्ये आणि आपल्याला आता जायचं आहे ओझरला. आणि इथून ओझर मगाशी होतं बहुतेक किती बारा ते तेरा किलोमीटर होतं, तर इथून ओझर तेवढं आहे. तर चला एन्जॉय करू मस्तपैकी राईड मजे के साथ और ज़िंदगी जहाँ ले जाए वैसे ही जा जा रहे हम. तो अभी म्हणजे तेवढा प्लॅन नव्हता आमचा, शक्यतो आमचं लेण्याद्रीच प्लॅन होतं, एकच कोणतं तरी क्षेत्र करता येईल, परंतु जरा ओझर पण जाऊन येऊ. तर चला सध्या आता ओझरला जाऊ, बाकी काय विषय वेळ न वाया घालवता थेट जाऊ आपण ओझरला. शिवनेरीला जायचं होतं परंतु नको, शिवनेरीला चढायला खूप आहे आणि चढायला जरा आता गरमीचे दिवस आहे, त्याच्यामुळे सध्या नको शिवनेरी. नेक्स्ट टाईम जेव्हा पावसाळा सुरू होईल ना तेव्हा आपण शिवनेरी करू. तर चला एन्जॉय करा हा ब्लॉग पूर्णपणे आणि लाईक करायला विसरू नका भावांनो, मेन महत्त्वाचं. हा बघा बोर्ड मित्रांनो, इथून आहे बारा किलोमीटर ओझर, अहमदनगर एकशे दहा, माळशेज सव्वीस आणि जुन्नर चार किलोमीटर. तर आपल्याला जायचं आहे ओझर आणि त्यासाठी आपण घेणार आहोत डाव्या साईडचा टर्न. तर हा बघा डाव्या साईडचा टर्न पूर्णपणे विदाऊट सिग्नल दिला, तसंच टर्न घेऊन गेलो, कारण की भावांनो जरा गडबड झाली. तुम्हाला ते सांगता सांगता कधी ह्याच्या पुढे निघून गेलो समजलंच नाही. आणि हे दोन दोन गतिरोधक आले ना जाम तकलीफ होते, आव आव नुसतं आव आव करीत करीत जरा प्रॉब्लेम येतो येऊन. आता ओझर इथून आहे जवळपास पाच किलोमीटरचा अंतर राहिलेलं आहे ओझरला पोहोचायचं. आणि हा आहे जुन्नरला जाण्यासाठी रस्ता, इकडे मागच्या साईडला जुन्नरला जात आहेत आणि पुढच्या साईडला आपण ओझरमध्ये पोहोचू. तर लुक्स लाईक वाव आणि ब्लॉग खूपच एन्जॉयबल होता हा असं वाटतं मला. आणि याच्यामध्ये असं काही न बोलता आता जर एखादा प्लेस जर इन्फॉर्मेटिव्ह जर प्लेस असेल तर ब्लॉग असंच असतो, आणि जर एखादं वेगळं कार्यक्रम असतात तेव्हा ब्लॉग वेगळ्या प्रकारचा असतो, आणि एखाद्या टूरला जातो त्यावेळेस वेगळा एक्सपिरियन्स असतो. प्रत्येक राईडचा हा वेगवेगळा एक्सपिरियन्स असतो आणि हा एक्सपिरियन्स थोडा वेगळा राहणार आहे, कारण की हा होता एक देवस्थान वरील ब्लॉग आणि हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल असं मला वाटतं. तर चला ओझरला जाऊ आता, थोड्याच मिनटामध्ये आपण ओझरला पोहोचतोय. तर चला पोहोचू तिथे आणि मग काय विषय येतो तिथे समजून येईल आपल्याला. मित्रांनो हे बघा बैलगाडी, तर हे बैल बघा किती लोड आहे याच्यावर, काय बाप रे बाप खूप लोड आहे. आणि चला आपण जाऊ श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी भेट देण्यासाठी. पूर्णपणे ब्लॉग बघा तुम्ही. हा जर ब्लॉग इन्स्टाला बघत असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, पूर्णपणे व्हिडिओ टाकलेला आहे तिथे आणि एन्जॉय करा मित्रांनो. असेच ब्लॉग येत राहणार आपल्या आय डीवर आणि फक्त तुमचं सपोर्ट असलं पाहिजे. स्प्लेंडर आहे भावांनो, तरी काय झालं लाईफमध्ये इन्स्पिरेशन आपला श्रीमान भाऊ आहे, तर विशेष नॉट. खूप अपडेट झालेलं आहे आता, जसं की तुम्ही पाहू शकता इकडे खूप गाड्या पण लागलेल्या आहे मोठमोठ्या. तर आपण बाईक इकडे सावलीला पार्क करू, जेणेकरून बाईक सावलीला राहील आणि सेफ राहील, तापणार नाही जास्त अशा पद्धतीनुसार. तर इथेच ठेवू बाईक, जरा बरं होईल.
तर मित्रांनो, फायनली आजच्या दिवसातलं दुसरं क्षेत्र जे की अष्टविनायकापैकी एक होतं, जे की ओझर जवळच होतं, त्याच्यामुळं म्हटलं आलो आहे तर ते सुद्धा करून जाऊ, पुन्हा ऑप्शन नको की दुसऱ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करायला. तर सध्या आपण आलेलो आहे, पोहोचलेलो आहे, बाईक पार्किंगला लावलेलं आहे. तर चला दर्शन घेऊ, जे की आपण मंदिराकडे चाललेलो आहे आता आपण दोघेजण, भाऊ आणि मी. तर चला पुढे दर्शन घेऊया. फायनली मित्रांनो, आपण एंटर झालेलो आहे. आतमध्ये व्हिडिओ काढून देत आहेत की नाही देत आहेत तर बघू आतमध्ये गेल्यावर काय विषय येतो. इथं चपला काढून ठेवू अगोदर, बाकी काही विषय नाही. तर फायनल मित्रांनो, इथे दर्शन तर झालेलं आहे आणि तुम्हाला तिथला ओव्हरव्ह्यू दाखवतोय कसं आहे काय नाही ते. तर बाकी काही विषय नाही हां. तर चला तुम्हाला दाखवतो इथलं ओव्हरव्ह्यू, जे की फ्रंटच्या कॅमेऱ्यानं दाखवतोय काय आहे काय नाही ते. तर चला
मित्रांनो, ही आहे मंदिराची फ्रंट बाजू, जी की तुम्हाला पाहायला मिळत असेल. आणि इकडे आहे उजव्या साईडला स्तंभ, जो की फ्रंट बाजूने दिसतो अशा प्रकारे. ही आहे उजव्या साईडची बॅक साईड आणि ही आहे आपल्या डाव्या साईडची साईड, जे की कशा प्रकारे मंदिर आहे तर तुम्ही पाहू शकता. जर खूप वेळा जर तुम्ही आले असाल तर तुम्हाला माहिती असेल. आणि ही आहे म्हणजे डाव्या साईडची फ्रंट बाजू आणि ही आहे एंट्री गेट, जो की तुम्हाला पाहू शकता दोन स्तंभ आहेत दोन्ही साईडला. त्यानंतर ही आहे मागची बाजू, जी की तुम्ही पाहू शकता. ही आहे मागची बाजू प्रॉपर.
तर ओझर फिरून झालेला आहे आपल्याला आणि आता आपण चाललेलो आहे घरी. तर आत्ता परतीचा प्रवासाचा मोटो ब्लॉग नाही होणार, तर या मोटो ब्लॉगचा इथेच एंड होतो आहे. आणि खूप मजा आली या राईडमध्ये, आम्ही दोघांनी ही राईड कंप्लीट केली. तर ही राईड जवळपास साठ ते सत्तरच्या रेंजमध्ये होती, जवळ होती, एवढी लांब नव्हती. आणि नेक्स्ट राईड लवकरच करू आपण, दोघेच जण असणार आहे, बाकी कोणी एक्स्ट्रा नसणार आहे. जर कोणाला ॲड व्हायचं असेल तर नक्कीच कमेंट आउट करू शकता तुम्ही. तर चला आता आपण घरी जाऊ परतीच्या प्रवासासाठी. Bye bye. Follow, like, share, subscribe सगळं काही करून टाका. Bye bye.